द्वार सोहळा हा सोहळा संपन्न झाला आहे आणि भाविक भक्तांची एवढी गर्दी झाली आहे इथं की गर्दी तर अं, द्वाराच्या सोहळ्यासाठी खूप मोठी झाली आहे. दाखवतो, हे पाहू शकताय, दक्षिण द्वार सोहळा संपन्न झाला आहे आणि इकडे भाविकांची गर्दी बघा, भक्तांची. कुठून आलाय?
मुंबई.
मुंबई. अं, काय सांगू शकताय सोहळ्याबद्दल?
फार आनंद झाला, जीवनातला अविस्मरणीय क्षण.
ओके.
दक्षिणद्वार सोहळा आणि आमची उपस्थिती, परमेश्वराने आमचं मनोकामना पूर्ण करून घेतली.
दत्त. तुम्ही मुंबईहूनच आलाय? ठीक आहे.
अप्रतिम सोहळा, एकदम अप्रतिम. अगदी हा गुरुदेवांचा प्रसाद मिळालाय आम्हाला, अगदी गुरुदेवांचा प्रसाद.
किती वेळ झालं वाट पाहत होता?
एक तास झाला साधारण, एक तास झाला वाट पाहत होतो.
एक साधन. ठीक आहे,
मस्त, खूप सुंदर. अक्षी दक्षिण द्वाराजवळ दर्शन झालं मस्त.
धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या या सोहळ्यामुळे अ, खूप लोक आता इथं येणार आहेत. त्यांना सांगू इच्छितो की सोहळा संपन्न झाला आहे. हा ही लाईव्ह सर्वांना शेअर करा, जेणेकरून भक्तगण इथे येतील आणि त्यांना या सोहळ्याचा आनंद घेता येईल. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सद्गुरू श्री स्वामी समर्थ सद्गुरू महाराज आणि दत्तगुरू महाराज यांचा हा सोहळा इथं संपन्न होतोय. दक्षिणद्वार सोहळा इथं संपन्न झालेला आहे. सर्वांना ही लाईव्ह शेअर करा, ज्याच्यातून सर्वांना या लाईव्हचा आनंद घेता येईल. आ, पुढे जाऊन आपण दर्शन देऊया महाराजांच्या पादुकांचं, प्रयत्न करूया. पाहू शकता महाराजांच्या सोहळ्यासाठी गर्दी किती झाली आहे. इथून महाराजांच्या पादुकांचं दर्शन होतंय. कुठून आलाय दादा?
मुंबई मुंबई.
मुंबई. काय सांगू शकताय, किती वेळ झाला तुम्ही दर्शनाची वाट पाहत होता?
आम्ही सकाळपासून वाट बघत होतो आणि रिक्षाला तर आम्ही आमच्या गाडीमध्ये कपडे बॅग टाकलेले होते आणि जाणार होतो. तितक्यात आमच्या गुरुजींचा मला फोन आला की या लागलाय. असेच आलो कपडे टाकायला, परत जाऊन कपडे चेंज करणार.
कसं वाटतंय तुम्हाला?
अरे सुंदर वाटत, सुंदर. आमच्या लाईफ टाईमचा पहिला एक्सपिरियन्स आहे. श्री गुरुदेव दत्त.
दत्त.
तर आता भाविक भक्तांची ही गर्दी झाली आहे इथं. देवदत्त हा सुख सोहळा पाहण्यासाठी आणि इथं स्नान करण्यासाठी भरपूर अशी गर्दी होत आहे भाविक भक्तांची. आणि तुम्हीही जर येणार असाल तर लवकरात लवकर या, कारण आत्ताच सोहळा संपन्न झालेला आहे इथं दक्षिणद्वार सोहळा. तर तुमचीही उपस्थिती आणि तुम्हालाही हा याचा लाभ घेता येईल. त्यामुळे लवकरात लवकर इथं या आणि या स्नानाचा लाभ घ्या. बोल ना. तुम्हाला इथून आतमध्ये दर्शन देतो. या मी सकाळी बोललो होतो जसं की इथून ज्या वेळेला पाणी आतमध्ये जातं त्यानंतर हा सोहळा होतोय. आणि इथं भाविकांची गर्दी पण बघू शकताय. इथं या महाराजांच्या पादुका असतात, त्याच्यावरून ते पाणी त्या दरवाजातून बाहेर ज्या वेळेला होतंय, दक्षिणे वेळेला दक्षिण द्वारातून बाहेर पडतं, त्यालाच दक्षिण द्वार असं म्हणतात.
दक्षिणेकड दक्षिणेकडनं बाहेर पडलं, त्याला दक्षिण इकडनं इकडनं.
दत्त. लाईव्ह सर्वांनाही शेअर करा.
मी तुमचं धरते. दोन मिनिटं हात सोडा माझा.
कुठून आलाय दादा? कुठून आलाय? पुण्यावरून. तुम्हाला कसं वाटतंय इथं ह्या सोहळ्याचा आनंद घेताय तुम्ही? छान वाटतंय. ठीक आहे. खास भाविक भक्तगण इथं हा सोहळा पाहण्यासाठी आणि सोहळ्यामध्ये आंघोळ स्नान करण्यासाठी येत आहेत. श्री गुरुदेव दत्त. सर्वांना ही लाईव्ह शेअर करा, ज्याच्यातून सर्वांना दर्शन घेता येईल.
तर हा चाललेला दोन चार दिवसांचा अ, सर्वांचा जो वाट पाहण्याची आतुरता आणि जो अ, आनंद होता की पाहण्यासाठी सोहळा, तो आता संपन्न झालेला आहे. सोहळा आपला दक्षिणद्वार सोहळा. तर जे भाविक भक्तगण दर्शनासाठी किंवा स्नान करण्यासाठी येणार आहेत त्यांनी लवकरात लवकर या. दक्षिणद्वार सोहळा संपन्न झालेला आहे आणि ही लाईव्ह सर्वांना शेअर करा, जेणेकरून अ, लोकांना इथे येऊन स्नान करता येईल आणि दक्षिणद्वाराचा हा आनंद घेता येईल.
प्रिया, टाक माझ्या अंगावर आणि पायावर टाक.
दक्षिणद्वार सोहळा संपन्न झालेला आहे.
मारते.
श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्ता.
हा, चला चला चला, वर चला.